दादा, आपली टीव्ही टाकली होती, झाली का नाही?
झाली झाली.
ते आपलं ब- काय प्रॉब्लेम नाही येणार आता?
एकदम ओके टीव्ही भाऊ, आपल्या भरोश्यावर. आपलं काम माहिती ना तुम्हाला कसं आहे. दादा, काही प्रॉब्लेम आला तर आपला नंबर आहे इथं वरती, केव्हा पण कॉल करा, प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला जाईल.
हा भाऊ, नक्की नक्की, आम्हाला माहिती आहे.
आवाज बिवाज एकदम मस्त ना?
एकदम मस्त आहे भाऊ.
काही पैसे नाही.
चालेल चालेल.
सगळं करा हळूहळू. अरे थांब ना, मी घेतो.
नाही नाही, मी घेतो. अरे तुला नाही घेता येणार.
अरे थांब थांब, मी घेतो. तुला नाही घेता येणार. तू तू थांब रे, थांब.
तू थांब रे, थांब थांब.
सरक सरक तिकडे, तू पाडशील हं?
घे. तुला बोललो होतो माझ्याकडे दे.